Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. दोन महत्त्वाचे अपडेट्स आहेत. एक अपडेट आहे TETच्या संदर्भातली आणि दुसरी आहे निवडणुकीमध्ये जे कर्मचाऱ्यांना मानधन दिला जात होतं त्या संदर्भातली. पहिली अपडेट पाहूया TETच्या संदर्भातली. TETचा अंतरिम निकाल मागे जाहीर झाला, परंतु अनेक दिवसापासून आता अंतिम निकालाकडे सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे की 82 मार्कावरती म्हणजे 55 54.67 असतील किंवा 79.57 असतील, तर या मार्कावरती ज्या उमेदवाराने क्लेम केला होता की आम्हाला पासची संधी मिळायला हवी, म्हणजे 82 मार्क आणि 89 मार्कावरती आम्हाला पास गृहीत धरावं, तर या संदर्भामध्ये अनेक दिवसापासून पाठपुरावा त्या ठिकाणी परीक्षा परिषदेसोबत केल्यानंतर आता नेमका निर्णय काय होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या 2 दिवसात कळेल. 2 दिवसात यामुळे की निकाल जो आहे तो निकाल येत्या 3 तारखेला जाहीर करणार असल्याचं परीक्षा परिषदेने वरिष्ठ जे परीक्षा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे येत्या 3 तारखेला TETचा निकाल लागण्याची शक्यता आहे. 3 तारखेला त्यांनी सांगितलं आहे, परंतु 99.99% 3 तारखेलाच लागेल. काही अडचण आली तर एखाद 2 दिवस मागे पुढे होऊ शकतो, परंतु असं होणार नाही. 3 तारखेला त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे की निवडणुकीमध्ये जे अदर पोलिंग ऑफिसर असतील किंवा केंद्र अध्यक्ष असेल यांच्या मानधनामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने ते मानधन जे आहे ते मानधन वाढवून दिलेलं आहे. जे केंद्राध्यक्ष असतील त्या केंद्राध्यक्षांना 3000 रुपये आणि जे अदर पोलिंग ऑफिसर असतील, जे निवडणूक कर्मचारी आहेत इतर एक OPO 1 2 जे असतील त्यांना 2600 रुपये मानधन त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. म्हणजे एक मोठ्या प्रमाणामध्ये ही वाढ आपल्याला पाहायला मिळते. मागच्या विधानसभेमध्ये मला वाटतं 1500 आणि 1200 रुपये काहीतरी त्या ठिकाणी होतं, परंतु आत्ता त्याच्यामध्ये वाढ करून 2600 आणि 3000 अशा पद्धतीनं केलेली आहे. त्यामुळं ही एक कारण काय होत होतं मागच्या वेळेस 2 ट्रेनिंग, त्यानंतर ट्रेनिंग काही ठिकाणी तालुका बदलून असायच्या, त्यानंतर जाण्यासाठी जी सुविधा आहे ती प्रत्येकजण वैयक्तिक करायचा, त्यामुळं खर्च जो होता तो खर्च त्या मानधनापेक्षा जास्त असायचा. परंतु यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वतःचा तालुका मिळाला असल्याकारणाने एक 2600 रुपये आणि 3000 रुपये एक चांगलं मानधन राज्य निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ह्या होत्या महत्त्वाच्या दोन बातम्या, दोन अपडेट्स. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.